चालली एंट्री.
खूप प्रेम आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी आगमन झालंय. सत्य पाटील, गौतमी पाटील. खाली बसा, खाली बसा. सगळ्यांचे हात वरती, हात वरती, सगळ्यांचे हात वरती. वा, क्या बात आहे. लेफ्ट राईट, वा. हात वरती यासाठी की आई जीवदानी.
इथे येणार आहे गौतमी पाटील आणि त्यांचा डान्स परफॉर्मन्स होणार आहे.
विरारमध्ये आलेली आहे, पण इथं आता थोड्याच वेळात येणार आहे.
हे बघा, हा आहे समोर स्टेज आणि इथे आता चालू होणार आहे.
तुम्ही जेव्हा मला सांगाल तेव्हा मी बोलवेल, काय टेन्शन घेऊ नका.
I think मला वाटतं आता चालू होईल गौतमी पाटीलचा डान्स.
बोल.
हॅलो गायज, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Dhanesh Kini Vlogsवर. तर आजचा दिवस आहे खूप स्पेशल, कारण की आज आपण चाललेलो आहे विरारला आणि विरारला आहे Virar Carnival आणि तिथे येणार आहे एक स्पेशल व्यक्ती जिचं नाव आहे गौतमी पाटील. तर आज मी तुम्हाला तिथे तिची एंट्री दाखवेल, त्यानंतर तिचा डान्स दाखवेल आणि तिथे जे काय असेल ते सर्व दाखवायचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काय हो, एवढं सेंट मारून कुठे चालले?
कुठे चाललो? जाऊन येतो जरा विरारला, काम आहे थोडं.
विरारला कुठे पण?
विरारला ते Virar Carnival आहे ते तिकडे चाललो.
मग एवढी तयारी टकाटक करून?
काय आता चाललो, सर्व आपले आहेत जोडीला फ्रेंड लोक. तर
मग काय काम आहे?
अगं ते गौतमी पाटील येणार ना, त्यासाठी चाललो.
तेव्हाच एवढी टकाटक तयारी केली वाटते.
तयारी तर नॉर्मलच आहे ना रोजची असते तिची.
पण मी पण येते.
तुला काय यायची गरज तिकडे?
तुम्ही कशाला चाललेत?
तुला नेणार नाही मी, मला सांगतो तुला. मित्रांनो, अशा प्रकारे आहे गेट, एकदम भारी. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची थीम आहे इथे आणि इथे या साईडला पार्किंग आहे. इथून तुम्हाला एंट्री आहे, तुम्ही घुसल्यानंतर जकात नाक्यावरून. त्यानंतर इथे पण मस्त एकदम थीम केलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपण जाऊ आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मधला सीन दाखवतो कसा आहे तो, एकदम भारी आहे सर्व. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, तुम्ही आतमध्ये आल्या आल्या तुम्हाला इथे भेटेल एक काय बोलतात त्याला, एक फोटोचा पॉईंट I think असं मला वाटते. त्यानंतर इथे एक आहे, त्यानंतर I love Virar carnival ते पण दाखवतो. त्यानंतर इथे सर्व अशी भांडी ठेवलेली आहेत, जसं की तवा, अजून आपली कढई, म्हणजे एकदम मला वाटते नो त्या फोटोच्या फ्रेमच्या बाजूलाच पूर्ण हे आहे जिथे सर्व बुक्स आहेत, जसं की कॉमिक्स, सेल्फ हेल्प, अजून ऑटोबायोग्राफी, अजून सर्व सर्व प्रकारचे बुक्स आहेत. जसं की हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. आणि इथे बघा, इथे सर्व त्यांच्यावरती असलेला डिस्काउंट दिला आहे की 15% डिस्काउंट आहे का मित्रांनो. सर्व म्हणजे एज्युकेशनचं सर्व सामान इथे आहे. हे बुक स्टॉल आहे. जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा स्टार्टिंगलाच त्या काय बोलतात त्याला सेल्फी पॉईंटच्या बाजूला, I think आता मला नाव आठवलं, सेल्फी पॉईंट हा बघा इथेच आहे सेल्फी पॉईंट. त्यानंतर इथे एक आहे सेल्फी पॉईंट, हा बघा हा पण किती भारी आहे. त्यानंतर स्पेशल पार्ट आहे तो म्हणजे हे बघा, I love Virar carnival. त्यानंतर इथे पूर्ण अशी भांडी ठेवलेली आहेत, ही बघा.
किती भारी आहेत, म्हणजे पूर्ण अशी काचेची आहे ती. आणि I think मला वाटते सर्व हाताने बनवलेले आहेत का सांगू शकत नाही आपण, पण असू शकतात. त्यानंतर हे बघा इथे सर्व बॉटल्स, अजून म्हणजे आपल्या जे आपलं किचनचं सामान असते, जसं की तुम्हाला हे पाहिजे वायपर वगैरे, हे सर्व इथे आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर इथे टेबल वगैरे आहेत आणि मेन पार्ट आहे तो पुढे आहे, तो मी तुम्हाला दाखवतोच. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बसलं तरी चालेल, खाली बसून घ्या.
मित्रांनो इथे सर्व आहे अशा प्रकारे.
पाठीमागचे पण, मागे जे उभे आहेत त्यांनी पण खाली बसून घ्या.
त्यानंतर हे सर्व जे म्हणजे जे जे आपल्या घ्यायच्या वस्तू आहेत त्या सर्व आहेत.
आणि इकडे स्पेशली इकडे आणि इकडे जी माझे मित्र उभे आहेत आतमध्ये या, आतमध्ये येऊन कार्यक्रमाचा विरारमध्ये आलेली आहे, पण इथं आता थोड्याच वेळात येणार आहे.
इथे येणार आहे गौतमी पाटील आणि त्यांचा डान्स परफॉर्मन्स होणार आहे. हे बघा, हा आहे समोर स्टेज आणि इथे आता चालू होणार आहे.
तुम्ही जेव्हा मला सांगा तेव्हा मी बोलवेल, काय टेन्शन घेऊ नका.
I think मला वाटतं आता चालू होईल गौतमी पाटीलचा डान्स.
असं
तर हे बघा, I think मला वाटते आता त्यांचा डान्स आहे.
बोलूया.
तर आपण बघूया, फुल एन्जॉय करूया.
येस येस येस, बिलकुल. आणखी एक गोष्ट ती म्हणजे अशी की या फेस्टिवलमध्ये दररोज वेगवेगळे कार्यक्रम आहेत तुमच्यासाठी. इंडिया कल्चर काय असतं, म्हणजे इंडियाची संस्कृती काय असते, ती या फेस्टिवलला बघितलं की कळते. राजस्थानी असेल, मारवाडी असेल, गुजराती असेल, आसामी असेल, कर्नाटकी असेल, म्हणजे एकूणच काय बघू नको चोरा सादर करायला येते लावण्यावरती सीमा.
तर मित्रांनो आता लावणी चालू होणार आहे, पण परफॉर्म कोण करणार आहे ते आपल्याला माहिती नाही, पण बघूया कोण येते.
New Year धमाका Virar Carnival first time in Virar, Satya Patil, Gautami Patil.
आणि मित्रांनो आलेले आहे गौतमी पाटील, तर बघूया त्यांचा डान्स.
ना सगळे येतात त्या साईडला जायला पाहिजे, तिकडे एंट्र्या मारतात तिकडे जायला पाहिजे.
तिथे गर्दी बघ एवढी आहे, इथून रस्ता यायला मागून.
हे काय नाही इथे पाहायला उभी
थांब ना, आता बघू कोण येते. आता ते बोलले खरं गौतमी पाटील येते, तर बघू.
पाहायला काय
तिला उभं कर त्याच्यावर.
मी कवळीच हाय लई पोरं, मला जमल का पुढचं सारं? मी कवळीच हाय लई पोरं, मला जमल का पुढचं सारं? माझं सातबारा हाय रे पोरा, टक लावून बघू नको चोरा. माझा सातबारा हाय रे पोरा, टक लावून बघू नको चोरा.
आवाज लय दबदार, आपला दादूच लय दिलदार, आपला दादूच लय दिलदार, आपला दादूच लय दिलदार.
नमस्कार. सगळ्यांचे हात वरती, हात वरती, सगळ्यांचे हात वरती. वा, क्या बात आहे. लेफ्ट राईट, वा. हात वरती यासाठी की आई जीवदानीला आपण सगळ्यांनी आशीर्वाद मागला की या उत्सवाला आम्हाला सफलता दे, यश दे आणि असंच प्रेम दादूसवरती आहे. तसं आज आपली सर्वांची लाडकी गौतमी पाटीलला आपण सगळे भरभरून प्रेम देणार आहोत. आणि खास करून 22 तारखेला दादू सागर संपूर्ण लाईव्ह ग्रुप, त्याच्यामध्ये नृत्य असेल, धमाल गीता असेल, आपल्या आवडीचा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत. ओरिजिनल दादू सागर हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला आजच्या कार्यक्रमाच्या आणि येणाऱ्या 22 तारखेला मी स्वतः पूर्ण वेळ आपल्यासाठी या ठिकाणी देणार आहे. खास करून आमचे आयोजक इम्तियाज भाई आणि आमचे साहेब या ठिकाणी भाई भरत बलोच भाई साहेब आहे, या सगळ्यांचं भाई का भी स्वागत आहे. Thank you दादा.
हे बघा, आपल्या समोर कोण बसलेले आहेत, दादूस. थोडं क्लिअर नाही दिसणार पण बघा, हे बघा आपल्या समोरच आहेत.
माझा सातबारा हाय रे पोरा, टक लावून बघू नको चोरा. माझा सातबारा हाय रे पोरा.
हो, इथे ही एक प्रकारची यात्राच आहे. जसं की बघा, इथे सर्व काय काय लावलेलं आहे. म्हणजे इथे टेबल स्टूल वगैरे आहेत, त्यानंतर तिथे चप्पल वगैरे आहेत, त्यानंतर हे बघा इथे तुमचं हे सर्व पायपुसणं वगैरे, अजून हे टॅटू आर्टिस्ट. म्हणजे एक प्रकारे ही यात्रा सांगितली चालेल Virar Carnival, जिथे तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल एकाच ठिकाणी. काय
चैनवाले
थांब ना, आलो तो. तर हे बघा, इथे I think हे खायचं आहे सर्व, जे आम्ही त्या दिवशीच खाल्लं, बट एवढं काय मला आवडलं नाही, पण यांची चॉईस आहे ती यांना आवडते, तर घेऊन देऊ खायला.
आई इथे आले असते तर हे मागितलं असतं. हे पाहिजे होतं का तुला? हे पाहिजे होतं.
अजून काय मित्रांनो, इथे गौतमी पाटीलचं I think time होतं संध्याकाळी 7 वाजता, बट आता वाजायला आले जवळजवळ 9, पण तिचा काय अजून पत्ता नाही. पण बघू आपण थोड्या वेळ वाट बघू, कारण की नंतर आम्हाला शेवटची आपली रोरो आहे 10ची, ती पकडून जावंच लागेल. पण मी तुम्हाला इथे काय काय ते सर्व दाखवतो. हे बघा, खूप काय काय आहे, खेळण्यांपासून खाण्यापासून सर्व A to Z गोष्टी. त्यानंतर तो बघा समोर एक पालना पण आहे. आणि हे बघा इथे सर्व I think व्हेजच आहे. हो, सर्व व्हेजच आहे. तर आता आपण जाऊया आणि इथून एंट्री होते ह्या लोकांची, तर आपण इथे थोडा वेळ थांबू. मी तुम्हाला एखाद डान्स दाखवेन गौतमी पाटीलचा, त्यानंतर आपण जाऊ घरी. हे बघा भरपूर काय काय आहे.
हे बघा, ही आपल्या समोर जी गाडी आहे, जी व्हॅन आहे, बस, त्या बसमध्ये आहे गौतमी पाटील आणि I think त्यांची तयारी झालेली आहे. तर बघूया आपण, थोडा वेट करूया. जर इथून जाताना आपल्याला एंट्री त्यांची घ्यायला भेटली तर आपण घेऊया. हे बघा, ही बस आहे. तुम्हाला मी एकदम क्लोजअप एंट्री देईन आज गौतमी पाटीलची. हे बघा, व्हॅन आपल्या समोरच आहे आणि व्हॅनचा हा दरवाजा उघडेल आणि ह्या दरवाजातून बाहेर येईल गौतमी पाटील सबसे कातील. तर बघूया आपण, आता वेट करूया.
जाओ अंदर जाओ, गाड़ी खाली है.
तर मित्रांनो, आलेले आहे गौतमी पाटील.
वो कहाँ गए, अंदर चले गए क्या?
तर मित्रांनो, हे बघा, आपल्या म्हणून चालली एंट्री आणि झालेली आहे एंट्री त्यांची.
खूप प्रेम आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी आगमन झालं. गौतमी पाटील, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ती येणार इकडे वरती येणार, खाली बसा. हा, खाली बसा, लगेच लगेच खाली बसून घ्या. आली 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 गौतमी आली. नक्कीच एकदा टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या जोरदार. आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण प्रत्येकाची खूप प्रेम आहे, त्यामुळे नक्कीच या ठिकाणी आगमन झालं. सत्यपाटील गौतमी पाटील, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ती येणार इकडे वरती येणार, खाली बसा. हा, खाली बसा, लगेच लगेच खाली बसून घ्या. जोरदार आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण सत्यकातील गौतमी पाटील यांच्या आता मंचावरती पदार्पण होतं आणि आपल्याला लागलेली प्रतीक्षा आता संपते. ओके, वाजवायचं जोरदार जोरदार.
नवरत्नाचा बाजार भरला का माझा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला का माझ्या बायकोनं उपास धरला. आधीच अंगानं काडी मोडी हातपाय हिच जाते आलं गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्री ठेवलंय भगरीच.
नऊ दिवसाचं नवरत्न ऐका त्याची कहाणी, चप्पल पायामध्ये बया फिरती आनवानी, अशक्तपणा आला डॉक्टर आणला कुल्ली पाणी, सफरचंदाचा ज्यूस पिती आणि मागती नारळ पाणी. हे साधन उपाय सांगतोय मोरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, साधन उपाय सांगतोय मोरला ग माझ्या बायकोनं उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला.
बघा, तुम्हाला मी गौतमी पाटीलचा एकदम जवळून एक लुक दाखवला आणि आपल्याला त्यांनी बाय बाय पण केलं त्या व्हिडिओमध्ये.
आणि सादर करण्यासाठी नक्कीच आमंत्रित करतोय नृत्यांगना लक्षदीप
तर आता आपण तिथून जाऊ, अजून शूट करू. एक सॉन्ग तर झालं, आता परत कधी ते बघूया, कारण की आपल्याकडे जास्त टाइम नाही मिळत, त्या हिशोबात आपल्याला सर्व करायला लागेल.
टीम त्यांचे अख्खा तो लाईव्ह बँड दादूस आला रे हा कार्यक्रम इथे होणार आहे. तेव्हाही आपल्याला अशीच गर्दी त्या कार्यक्रमाला, याच्यापेक्षा जास्त गर्दी मला अपेक्षित आहे. आणि वेगवेगळे कार्यक्रम आहेत मंडळी आपल्या सर्वांसाठी या कार्निवलच्या माध्यमातून, त्यामुळे दररोज आपली इथं उपस्थिती खूप मोलाची असणार आहे. येताना सहकुटुंब सहपरिवार पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले जाते. टाळ्या वाजवा जोरदार जोरदार. आणि खरंच सॉरी, आपल्याला अजून कार्यक्रम करायचा होता पण वेळेअभावी इथे थांबावं लागलं आणि त्यात आचारसंहिता आजपासून सुरू झालेली आहे, त्यामुळे चला, कार्यक्रम समाप्त झालेला आहे. सर्वांनी स्टॉलला भेट द्या.
मित्रांनो, आता आपण निघालो इथून, कारण की हे बघा मागे डान्स चालूच आहे, पण आपल्याला शेवटची जी रोरो आहे ती 10ची आहे, त्यामुळे आपल्याला निघायला लागेल. तर हे बघा मॅडम माझ्या जोडीलाच आहेत, तिची इच्छा होती यायची म्हणून तिला पण घेऊन आलो. तर आता आम्ही इथून जातो घरी, कारण की जर ही रोरो गेली तर आम्हाला जायला चान्स नाही, सरळ बाईक घेऊन हायवेन जायला लागेल, ते आम्हाला खूप महागात पडेल. तर हे बघा मित्रांनो, सर्व मागे चालूच आहे आणि गर्दी पण भरपूर आहे इथे, असं नाही की गर्दी नाही, भरपूर सारी गर्दी आहे. तर चला आता आपण जाऊया. मी तुम्हाला एक डान्स दाखवला तर तुम्ही एन्जॉय करा आणि बाकीचे डान्स तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही लाईव्हवर जाऊन बघू शकता. I think live असेल का नाही ते मला माहिती नाही, बट हे बघा किती भारी भारी सर्व आहे. तर चला मित्रांनो जाऊया आणि आपला व्हिडिओ इथे संपूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की लवकरच भेट देऊया. तर चला मित्रांनो, बाय.